उंब्रजच्या सभेत उपमुख्यमंत्री शिंदेंचा निश्चय, विकास हाच अजेंडा. उंब्रज कराड येथील शिवसेनेच्या भव्य जाहीर सभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विकासाचा ठाम संदेश दिला. या सभेला महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सावंत, सातारा जिल्ह्याचे प्रमुख नेते, जिल्हाप्रमुख, नगराध्यक्ष तसेच शिवसेनेचे सर्व उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेत बोलताना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, शिवसेना शब्द देते तेव्हा तो पूर्ण करते. बाळासाहेब ठाकरे सांगायचे, शब्द देताना विचार करा आणि दिल्यावर मागे हटू नका. महापालिका निवडणुकांचा निवडणुकांतील यशाचा उल्लेख करत अतिशय कमी काळात शिवसेना राज्यात दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष बनली, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. लाडक्या बहिणी योजनेचा उल्लेख करताना उपमुख्यमंत्री म्हणाले, एक लाख बहिणींना लखपती करण्याचा संकल्प पूर्ण होणारच. या योजना बंद होणार नाही. महिलांना स्वतःच्या स्वाक्षरीने आर्थिक अधिकार दिल्याचा अभिमानही त्यांनी व्यक्त केला. जिल्ह्यातील विकास कामांचा आढावा घेताना एक हजार तीनशे बावीस कोटींचे रस्ते व पूल, दोनशे ब्याण्णव किलोमीटरचे नवीन रस्ते, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरे तसेच एकशे सेहेचाळीस शाळांना आदर्श शाळा बनवण्यासाठी नव्वद कोटींची तरतूद झाल्याची माहिती दिली. उंब्रज, मसूर, मायणी आणि दिघीची परिसरातील चारशे ऐंशी कोटी रुपयांचा निधी बँकांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. शेवटी मतदारांना आवाहन करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, धनुष्यबाणावर बटन दाबून शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना विजयी करा आणि सातारा जिल्हा हा शिवसेनेचा नंबर एकचा बनवा. मोठ्या समुदायाच्या उपस्थितीत उंब्रजमधून शिवसेनेच्या विजयाचा आणि विकासाचा ठाम संकल्प पुन्हा एकदा व्यक्त झाला. उंब्रजमधून विजयाचा हुंकार, शिवसेनेच्या विजयाचा निर्धार करण्यात आला. R P S star news पत्रकार सुशील कुमार.
हो. दिसतात सर, दिसत. तर आपण सुरू करा.
सुरू करू.
हो सर. सुरू करा. वाट दाखवा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. चाफळच्या श्रीरामाला वंदन, उंब्रजच्या मारुतीरायाला नमस्कार. श्रीरामाचा महिमा आपल्याला सांगणाऱ्या समर्थ रामदास स्वामींचे पाय या उंब्रजला लागले होते. त्याच समर्थ समर्थांचा सेवक म्हणून मी आपल्याशी या ठिकाणी बोलतोय. समोर बसलेली जनता हीच आज माझ्यासाठी समर्थांचं रूप आहे. जनतेचा सेवक तोच खरा समर्थकांचा खरा सेवक अशी माझी भावना आहे. खरं म्हणजे मला प्रत्यक्ष या ठिकाणी यायची इच्छा होती, आपल्याशी संवाद साधण्याची, माझ्या लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी, माझ्या लाडक्या भावांना भेटण्यासाठी. माझ्या मनामध्ये अतिशय तीव्र इच्छा असून देखील मी त्या ठिकाणी येऊ शकलो नाही. आपल्याला माहीत आहे की दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं. ही अतिशय वेदना देणारी घटना घडलेली आहे आणि त्यामुळे मी आपले मंत्री उदय सामंत यांना आपल्याला भेटायला, आपल्याशी संवाद साधायला पाठवलं. खरं म्हणजे या निवडणुका अगोदर जाहीर झाल्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला टाळता येत नाहीत आणि आपल्या उमेदवारांचा प्रचार आपल्याला करावा लागतो. आज या ठिकाणी उपस्थित माझे सहकारी मंत्री उदय सामंत, संपर्क प्रमुख शरद कनसे, नगराध्यक्ष राजेंद्र सिंग यादव, जिल्हा प्रमुख जयवंत शेलार जयवंतराव शेलार, जिल्हा प्रमुख रणजित भोसले, सुलोचनाताई पवार, राजेंद्र माने, प्रदीप साळुंके, सर्व जिल्हा परिषद गटातले आपले उमेदवार, सर्व पंचायत समिती गणामधील सर्व उमेदवार आणि पुन्हा एकदा सांगतो, माझ्या तमाम उपस्थित लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ, लाडके शेतकरी, सर्वांना माझा नमस्कार. खरं म्हणजे ही निवडणूक सात तारखेला होती आहे आणि शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना विजयी करा असं आवाहन आणि विनंती मी करायला आपल्याला या ठिकाणी आपल्या माध्यमातून आपल्या समोर आलेलो आहे. सात तारखेला निवडणूक होते आणि छत्रपतीचा भगवा हाती असलेल्या शिवसेनेला मत द्या असं मी सांगतोय. सातारा जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा डौलाने फडकवा असं मला सांगायला आपल्याला या ठिकाणी विनंती करायला आलं आणि म्हणून या सभेला प्रचंड मोठी गर्दी उसळलेली मी पाहतोय. लाडक्या बहिणी, लाडके भाऊ सगळेच आहेत. खरं म्हणजे ही शिवसेनेच्या विजयाची नांदी आहे. लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणावर आहेत. मी विधानसभेच्या निवडणुकांपासून